भोळसर वडील आणि वयोवृद्ध आईचा फायदा घेत मुलीनं गावाकडील जमीन स्वतःच्या नावे केली. याबाबत आई-वडिलांनी जाब विचारला असता जावयानं या सासू सासऱ्याला मारहाण केल्याची घटना अहिल्यानगरमध्ये घडली आहे. अहिल्यानगर शहरात राहणाऱ्या अहमद शेख या वयोवृद्ध शेतकऱ्याची सत्तेचाळीस गुंठे शेत जमीन शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे आहे. अहमद शेख हे वयोवृद्ध आणि भोळसर असल्याने ते नगर शहरातील गजराजनगर भागात मुलगा युनुस याच्याकडे राहतात. त्यांची पत्नी आणि ते मुलगा मोलमजुरी करून आयुष्य जगत असताना त्यांच्या शेतजमिनीवर त्यांच्याच मुलीने आणि जावयाने बेकायदा ताबा मारलाय. अहमद शेख यांच्या भोळसरपणाचा फायदा घेत फसवून त्यांच्या मुलीनं आणि जावयानं शेतजमीन आपल्या नावावर करून घेतली आहे. याबाबत न्यायालयात दावा दाखल करण्यात आलाय. अहमद शेख यांची मुलगी सोफिया फिरोज शेख हिने दोन हजार तेवीस मध्ये आपले आईवडील म्हणजेच अहमद शेख आणि त्यांच्या पत्नीला शेवगाव येथे बोलवून घेतलं. आपल्या पडीत जमिनीचे शासकीय अनुदान येत नाही आणि पीक विमाही येत नाही, ते चालू करण्याकरिता विविध कागदांवर अंगठ्यांचे ठसे घेण्यात आले होते. त्यासाठी सरकारी कार्यालयात जाऊन काही ठिकाणी फोटो आणि अंगठे घेऊन मुलीनं आणि तिच्या पतीनं संबंधित शेतजमीन फसवून आपल्या नावावर करून घेतली होती. मात्र वयोवृद्ध आणि भोळसर असलेल्या अहमद शेख आणि त्यांच्या पत्नीला याबाबत काहीच कल्पना नव्हती. आपल्याला पीक विमा अनुदान मिळेल या आशेनं त्यांनी आपल्या मुलीनं आणि जावयानं सांगितलेल्या कागदांवर अंगठे दिले होते. जेव्हा अहमद शेख यांचा मुलगा युनुस हा त्यांच्या मुलाच्या शैक्षणिक कामाकरिता मिळकतीचा उतारा काढण्यासाठी गेल्यानंतर त्यांना धक्काच बसला, कारण त्यांच्या शेत जमिनीच्या उतार्यावर त्यांचं नाव कमी झालं होतं. तर त्याऐवजी अहमद शेख यांची मुलगी सोफिया फिरोज शेख यांचं नाव सातबारा उतार्यावर लावण्यात आलं होतं. याबाबत माहिती मिळाल्यानंतर युनुस याने आपले वडील अहमद शेख आणि आई साबेरा हिला विचारणा केली असता त्यांनी देखील ही गोष्ट माहीत नव्हती. मात्र काही कालावधी आधी पीक विमा मिळेल म्हणून मुलीनं आपल्याला सरकारी कार्यालयात घेऊन जाऊन काही कागदांवर अंगठे घेतले असल्याचं आई-वडिलांनी मुलगा युनुस याला सांगितलं. त्यानंतर युनुस शेख यानं आपल्या आई-वडिलांच्या नावे न्यायालयात अर्ज दाखल करून न्यायालयासमोर सर्व हकीकत लक्षात आणून दिली. न्यायालयात तथाकथित खरेदी खत रद्द करून मिळण्यासाठी दावा दाखल केला असून त्यात दोन्ही बाजूचे म्हणणं ऐकून न्यायालयाने सोफिया सलाउद्दीन शेख यांना अहमद शेख यांच्या शेतजमिनीत घुसू नये, अतिक्रमण करू नये, तसेच मिळकतीचे कोणासही कोणत्याही प्रकारे हस्तांतर करू नये, मिळकतीच्या स्वरूपात फेरबदल, त्रयस्थ इसमांचे हक्क हितसंबंध बोजे निर्माण करू नये असा मनाई हुकूम एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दिला असूनही सोफिया आणि तिचा पती शेतजमिनीत घुसून शेती करतायत. न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन करत असल्याचं दिसून येतंय. तर याबाबत पोलीस अधीक्षकांकडेही लेखी तक्रार अर्ज दाखल करण्यात आलाय. या सर्व प्रकारचा राग अहमद शेख यांच्या मुलीचा पती फिरोज शेख याला आल्याने त्याने नगर येथे येऊन आपले सासू सासरे यांना जबर मारहाण केली आहे. यात अहमद शेख गंभीर जखमी झाले. याबाबतही अहमद शेख यांची सून हुमेरा युनुस शेख यांनी दिलेल्या तक्रारीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिरोज सल्लाउद्दीन शेख आणि सरफराज सल्लाउद्दीन शेख यांच्या विरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शेतजमिनीच्या लालसेपोटी मुलीनंच आपल्या आईवडील भावाला फसवल्याचा हा धक्कादायक प्रकार असून भोळसर आई-वडिलांना शेतीचं अनुदान आणि पीक विमा येत नाही, तो मिळवून देण्याच्या बहाण्यानं थेट शेत जमीन आपल्या नावावर करून घेण्याचा हा प्रकार उघडकीस आलाय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
आम्हाला मारहाण केली, म्हाताऱ्याला लय मारलं, मला मारलं आणि आम्ही वावरात गेलो होतो. म्हाताऱ्याचे कपडे बघा किती मारलं म्हाताऱ्याला, मला बी लागलं. तीन वाजले होते आणि दुपारचा टाईम होता, जेवायला चालले होते ते लोक. त्यांनी बघितलं आणि पळू पळू आले. मला दिलं लोटून आणि म्हाताऱ्याला टाकली धोपटी. मग मी तरी काय करू, मला काय धरता येतं, मला उठता येईना, काही व्हायना. आणि त्या माणसाने सोडिलं बिचाऱ्यानी, काय करू मी तरी.
ज्यादा बोलणार.
आणि मा माझी ब सून आली मग आणि लगेच दवाखान्यात नेलं. उभ्या रक्ताने नाला होता म्हातारा, सुधीत बी नव्हता तो. त्या लोकांनी उचलून गाडीत टाकायला लागले. फिरोज अन सरफराज हे दोघं होते. हां, तोंड बांधून आलते ते. फिरोजनी आणि सरफराजनी दोघांनी मारलं आणि पळून गेले. बघा म्हाताऱ्याची हालत कशी झाली कशी नाही. काय करू मी सांगा. त्याच्या सुधीत नाही राहायला तो, आता बोलत नाही, जेवत नाही, काहीच नाही. आणि काय करावं बरं साहेब आम्ही? आणि आम्हाला फसिलं आणि आम्हाला एक रुपया पण नाही दिला. मग काय सांगावं आता.
ज्यादा बोल ज्यादा बोलणार.
आणि पस्तीस लाखाची खरेदी केली, थोडी नाही, पस्तीस लाखाची. ते मग तुम्ही दिले. हां, काय सांगावं त्याला. आणि नाग नाग्यावाने अशा बॅकर बॅकर शिव्या देतो मारा मांगावाने, काय करावं.
आवड.
आणि फसून सनी म्हाताऱ्याचा अंगठा घेतला. आणि आम्हाला कशामुळं नेलं तर त्यांनी अनुदान करता, अनुदान नाही के करता याच्या याच्याकरता अंगठा घेतला आणि दिला हाकून सनी आम्हाला. आम्हाला काय लिहिता येतं का वाचता येतं? आम्ही भोळे भाबडे माणसं, आम्हाला काय माहिती. मला म्हणली बोभाटा करू नको गाव.